महसूल सेवकांचा समावेश चतुर्थ श्रेणीमध्ये करून त्यांना मानधनाऐवजी वेतन श्रेणी मंजूर करण्यात यावी अशी महसूल सेवकांची मागणी होती. याबाबत महसूल मंत्र्यांनी मंत्रालयात तातडीची बैठक घेऊन त्यांचा प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न केला. वेतन श्रेणी लागू करण्यात येत नसल्यामुळे त्यांना तलाठी भरतीमध्ये काही जागा राखीव ठेवून अनुभवाप्रमाणे अधिक गुण वाढवून देण्याच्या मुद्द्यावर सकारात्मक चर्चा झाली. महसूल सेवकांचे प्रश्न प्राधान्याने सोडवण्यात येतील असे आश्वासनही महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिले. महसूल सेवकांच्या प्रश्नाबाबत महसूल मंत्री बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीला राज्याचे मुख्य सचिव राजेश मीना, सामान्य प्रशासन विभागाच्या अतिरिक्त मुख्य सचिव व्ही राधा, वित्त विभागाचे अपर मुख्य सचिव ओमप्रकाश गुप्ता, महसूल विभागाचे अपर मुख्य सचिव विकास खागरे आणि महसूल सेवक संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. बावनकुळे यांनी महसूल सेवकांचे उपोषण सोडवताना त्यांचे प्रश्नही प्राधान्याने सोडवण्याचे आश्वासन दिले होते. त्यानुसार गुरुवारी मंत्रालयात वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत झालेल्या बैठकीत विविध पर्यायांवर चर्चा करण्यात आली. त्यानुसार महसूल सेवकांना चतुर्थ श्रेणी वेतन श्रेणी लागू करण्याबाबत तरतूद नसल्याचा मुद्दा चर्चेला आला. त्यामुळे त्याला पर्यायी व्यवस्था करण्यासाठी महसूल मंत्र्यांनी पुन्हा राज्याचे मुख्य सचिव राजेश मीना यांच्या कार्यालयात बैठक घेतली. या बैठकीमध्ये महसूल मंत्र्यांनी महसूल सेवकांना वेतन श्रेणी देता येत नसली तरी त्यांच्या सेवेचा आणि अनुभवाचा विचार करून त्यांना तलाठी भरतीमध्ये काही जागा राखीव ठेवण्याचा मुद्दा मांडला. त्याबरोबरच ज्यांना पाच वर्षाचा महसूल सेवकाचा अनुभव आहे त्यांना पंचवीस गुण अतिरिक्त देण्याच्या मुद्द्यावरही चर्चा झाली. याबाबत अधिकाऱ्यांनीही सकारात्मकता दर्शवली असून लवकरच याबाबतचा निर्णय घेण्यात येईल. महसूल सेवकांच्या इतर प्रश्नांवरही सकारात्मक निर्णय घेण्यात येईल असे आश्वासनही महसूल मंत्र्यांनी बैठकीत दिले. महसूल सेवकांना यापूर्वीच मानधनात वाढ देण्यात आली आहे. त्याबरोबरच त्यांच्या प्रश्नांना सरकार कायम प्राधान्य देत असते. सध्या ऑनलाईन पद्धतीने सर्व सेवा देण्यात येत असल्याने महसूल सेवकांचे बरेच काम कमी झाले आहे. पूरस्थितीच्या काळात अनेक महसूल सेवक संपावर होते. त्यामुळे अधिकाऱ्यांना काम करताना अनेक अडचणींचा त्यामुळे अधिकाऱ्यांना काम करताना अनेक अडचणीचा सामना करावा लागला आहे. याचाही महसूल सेवकांनी विचार करायला हवा अशी चर्चा झाली. महाराष्ट्र न्यूज लाईव्ह मुंबईसाठी दिलीप कुमार चव्हाणसह कॅमेरामॅन ज्ञानेश्वर चव्हाण, नागपूर.